नगरपालिकेचे प्रभाग तेवीस मध्ये नालीचे काम सुरू आहे. अशातच नालीवरील सिमेंट कॉन्क्रीटचा रपटा निकृष्ट दर्जाचा तयार करण्यात आल्याने दोन दिवसातच नालीवरील रपटा फुटला. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदाराची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. सध्या यवतमाळ शहरात नगरपालिकेचे नाली खोदकाम सुरू आहे. अशातच उमरसरा परिसरातील लक्ष्मीनगर येथे रस्त्याच्या मधोमध सिमेंट नालीचे काम सुरू आहे. दरम्यान सिमेंट नालीवर टाकण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटचा रपटा हा निकृष्ट दर्जाचा बनविता बनविण्यात आल्याने नालीवरील रपटा हा दोन दिवसात फुटल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. संबंधित ठेकेदाराची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी यावेळी केली. तसेच शिवनगर येथे गेल्या एक महिन्यांपासून सुरू असलेल्या नालीचे बांधकाम अर्धवट असून ते त्वरित करण्यात यावे अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
ही लक्ष्मीनगर प्रभाग क्रमांक तेवीस प्रकाश भुरे यांच्या घराजवळ ही नाली बांधण्यात आली नगर परिषदेद्वारे. यावरती जो रपटा टाकण्यात आला, हा रपटा तिसऱ्याच दिवशी गड्डे पडून पूर्ण पडून गेला. या बांधकामामध्ये एकदम निकृष्ट प्रकारचं सिमेंट वापरण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये काहीच नाही, फक्त रेती आणि गिट्टी हे दिसत आहे. याच्यामध्ये सिमेंटचा पत्ता नाही आहे. हा इस्टिमेटप्रमाणे हे काम झालेलं नाही आहे. यामध्ये जो भ्रष्टाचार झाला, हा भ्रष्टाचार <clears throat> म्हणजे ठेकेदाराद्वारे केला गेला. इथे कोणत्याही प्रकारचा इंजिनियर, नगर परिषदेचा कोणीही इंजिनियर येऊन पाह पाहणी करून गेला नाही आणि ठेकेदाराच्याच याच्यामध्ये का काम झालेलं आहे आणि तिसऱ्या दिवशी बांधकाम पडलं आहे. त्यामुळे या कामाची चौकशी व्हावी अशी आमची नागरिकांची मागणी आहे. हा रस्ता मुख्य रस्ता आहे. हा रस्ता आम्हाला जाण्या येण्यासाठी जवळपास दीड महिन्यापासून बंद आहे आणि अजून हा पूल पडल्यामुळे आता यापुढे किती दिवस लावतो ठेकेदार, त्यामुळे हे या रस्त्याचं व्यवस्थित जे काही आहे ते करून देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.